आपण सर्वजण सव्वीस मार्चला शिवाजी विद्यापीठामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे एकत्र येतोय. कारण आहे, शिवाजी विद्यापीठ हेच नाव शिवाजी विद्यापीठाला राहिलं पाहिजे. त्याच्या पाठीमागचा इतिहास आपण समजून घेतला तर आपण सगळेजण शिवाजी पेठ ही अभिमानानं सांगतो की ही माझी पेठ आहे, शिवाजी चौक हा माझा चौक आहे. अशा पद्धतीनं अनेक शिवाजी महाराजांचे ठिकाण असलेली नावं आपण प्रामुख्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ घेतो. पण आता काहीतरी मुद्दा काढून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशी भूमिका मांडणारे काही लोक उदयास आलेत आणि हीच खऱ्या अर्थानं आपल्याला थांबवायचं आहे. कारण आपलं विद्यापीठ हे शिवाजी विद्यापीठच आहे. फक्त काहीतरी गदारोळ माडवाय माजवायचा आणि काहीतरी दंगल घडवून आणायची हाच या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळं आपण सर्व युवकांनी, युवतींनी शिवाजी विद्यापीठ हे आपलं विद्यापीठ या मताशी ठाम राहून आपण सर्वजण सव्वीस तारखेला एकत्र येतोय.